हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त ना? मी आता मिरची वाळत टाकली बरं का, ऊन पडलंय म्हणून. पण ऊन आता जाते आणि येते. इथं बघा, अशी मिरची टाकली ना आपली बिडगी मिरची थोडीच आहे, आणायची आणखी. आपल्या मसाल्याला इतक्या ऑर्डरी पडल्यात ना आणि आपला मसाला तयार नाही. बघा, कारखाना आहे पाठीमागं, माळीनगर शुगर फॅक्टरी. तर बऱ्याच ताई म्हणल्या, आपला नंबर दिला आहे ना यूट्यूबला, की ताई तुम्ही कुठली मिरची घेता काय, तर कसं करता तुम्ही, व्हिडिओ टाकत नाही काय नाही. तर व्हिडिओ टाकायला मला जमतच नाही, तर त्यातून मी आता हा व्हिडिओ केला आहे. आणि अशी आपली लवंगी मिरची असते बघा बघा. आणि बिडगी मिरची एक असते. आता बिडगी मिरची थोडी बरं का आणखी आणायला लावली. आता ही सगळी मिरची मसाला करायचा, एवढा पण मसाला पुरणार नाही आपल्याला, तर आपल्या ऑर्डर्स तेवढे येतं. पण ही पावसामुळं काय होते, वातावरण असं, आता पाऊस नाही बरं का, पण असं वातावरणाने ऊन पडत नाही चांगलं. आणि ऊन जर चांगलं पडलं, मिरची जर चांगली कडक झाली तर छान अशी बारीक होती. त्यासाठी मिरची कडक आता थोडी थोडी झाली बरं का, अशी तुटती, म्हणजे अशी असे तुकडे पडतात मिरचीचे. असे चांगले आणखी तापायला पाहिजे मिरची, अशी काय काय अशी तुकडे पडत नाही. तर तर आज जर चांगली तापली तर आज आपला मसाला तयार होईल. आज मसाला चांगला तयार झाला की आपण उद्याच्याला लगेच ऑर्डर टाकतोय बघा. तर आपल्या ते मुंबईच्या ताई येतं एक, पुण्याच्या येतं एक, राणी काहीतरी, राणी काहीतरी नाव आहे त्यांचं. तर ते नंबर दिल्यामुळं बऱ्याचशा आपल्याला ऑर्डर आले. अगोदर मला कळतच नव्हतं बरं का ऑर्डर द्यायचं, हे सॉरी नंबर द्यायचा. आणि मग मला ते ह्यांनी सांगितलं की नंबर तुम्ही टाकत जा थंबनेलला. मग मी नंबर टाकला, आपल्याला भरपूर ऑर्डर आल्यात. आता हे एवढं काहीच नाही मिरची ही, पण आता हे वातावरणाने का आपल्याला साथ दिली पाहिजे, ऊन चांगलं पडायला पाहिजे. ऊन चांगलं पडलं की मग आपला मसाला तयार होते. जर कोणाला पाहिजे असेल मसाला तर लगेच ऑर्डर करा. नंबर आपला 7387450331. बघ ना, पावसाने लय धुमाकूळ घातलाय. मिरची वाळली नाही. मी दुपारी टाकली मिरची, 3-4 वेळा वर खाली केलं, परत दारात तिथं टाकली, परत इथं पण असं आता गुंडळून ठेवली बघा. आता काय करायचं,
काय करायचं, गुंडळून ठेवा.
ठेवली गुंडळून. आता उद्याला परत ऊन देऊन हे करावं लागेल. म्हटलं मसाला होईल माझा, तर नाहीच. बराच वेळ झाला आशा आली, त्या आशाचा आवाज येत होता मला. गप्पा मारत बसली, म्हणलं आता येईल मग येईल.
होय, अहो, गप्पा मारत बसलेली. सईला गोळी आणायला गेलती मेडिकलला जरा. तिचं कसं ही खोकला येत होतं, ठसका लागत होता झोपताना.
होय. हम्म, हम्म.
म्हणून तिला गोळी घेऊन दिली आणि इकडे आले तुमच्याकडे. म्हणलं चला.
बराच वेळ गप्पा मारत होती.
होय हो, बराच वेळ गप्पा मारत.
तर मला वाटलं बरं का की आज मसाला होईल आपला, पण आज काय होणार नाही. आता उद्याच्याला मसाला होईल आणि उद्याच्याला मसाला झाला की परवा लगेच ज्यांची ऑर्डर आले त्यांना ऑर्डर कुरिअरला टाकेल, 2 दिवसात मिळून जातील. मला आज वाटलं होईल म्हणून, पण नाही झालं आज, कारण हे पावसाच्या वातावरणात काहीच होय नाही. तर ज्या ताईंनी मला ऑर्डर केलेली तर त्या ताईंना एवढं सांगणं की बघा ताई, इथं म्हणजे असं पाऊस आहे बघा आणि तुमच्याकडे पण असेल तर जर समजून घ्या. आणि खरं तर तुमच्या आत्ता पहिल्याच ऑर्डर आलेत मला आणि आल्यात तर एवढ्या आलेत आणि काय करावं ते कळलं नाही ना पावसाने त्रास मग म्हणजे एकीकडे आनंद पण आहे की बाबा आपल्याला ऑर्डर आलेत आणि एकीकडं दुःख पण आहे की मी ऑर्डरी पूर्ण करू शकत नाही. म्हणजे बाकी सगळं तयार आहे बघा, पण ह्या पावसामुळे असं होतं आहे, तर समजून घ्या. चला आता आपला व्हिडिओ इथं संपला.